उठा मालक, उठा उठा लवकर, लय पळायचंय आता, दुरी तिरी पळायचंय तुम्हाला. दुकान टाकायचंय वडापावचं, अजून काय काय करायचंय? हा लयच उगा असं कामाचं झाला. उठा आता, लय काम करायचंय, नुसतं पळायचंय, दुसरं काहीच करायचं नाही. झोपायचं तर अजिबात नाही आता. हम्म
काय झालं?
काय झालंय गे जांभळ्या देऊन कवा उठायचे? हा
झालं की आता झोप.
बर, म्हणूनच म्हणलं उरकलं की माझं.
पाणी ठेवलं का मला?
हो ठेवलंय की, झालं की सगळं माझं.
फोन बिन आलता कोणाचा?
आलता कोणाच तरी.
सकाळ सकाळ जावं लागणार आता. कुठं पळायचे?
हा आता माहित नाही का कुठं पळायचंय ती, कसं रान भरून पळायचंय ती.
कुठं पळायचे आता? पळाल्याशिवाय काय पर्याय आहे का आता?
पळावंच लागतंय, आल्याशिवाय पर्याय आहे का मग? काय बोलायच्या गोष्टी. आता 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 जांभळ्या काय देऊ नका सकाळ सकाळ. आंघोळीला पाणी तापलेलं आहे, आंघोळ करा आणि कामाला सुधरा.
काल आणली गाडी बिडी सगळी चकाचक धुवून बिवून.
हा मग तीच तीच करा, तीच करा, पळा आता, पळा, पळायचंच आहे आता. आता काय करायचं?
आता कसं कसं नियोजन लावायचे का मग?
कशाचं कशाचं
आता मला सुट्टी होस तर पुन्हा तुला बटाटे शिजवून ठेवावं लागते. तर
करते की मग मी मी येते की दुपारी दोन वाजता. मग दोन वाजता आले की मी ती करत जाईन उरकून, तोपर्यंत घरातलं काम उरकीत उरकीत. आता सकाळी तर अर्ध निम्मं जाते उरकून, आणि दुपारी तेवढं उरकीत जाईन आल्यावर. मग ते तुम्ही आल्यावर मग भाजी बिजी करून द्यायचा. जा मग पुन्हा मग जरी तुम्हाला असली ट्रिप वगैरे डबल जायची तर मी तिथं करते, थांबित थांबते. आणि तुम्ही आलाव कामावर की पुन्हा नंतरच्याला मी घरी येत जाईन संध्याकाळच्या स्वयंपाकाला. हे उरी तिथे माझं काय काम आहे तिथं पुन्हा तुम्ही असल्यावर. हो दोघा दोघांना काय तिथं बसायचंय.
गॅस संपला का नाही आपला?
हा आपला संपत आलाय आता, तिथली टाकी आणावी लागते उचलून. आता कसं आहे, पैसे तर रुपये नाही माझ्याकडे, एक रुपया बी नाही आता, काहीच नाही.
माझ्याकडे काय बनलं आहे तर?
हा
माझ्याकडे बनलं आहे तर
ते बंडला असतो तर अगर नसतो ते बघा आता, बघा आता. उठा लवकर उरका, तुम्हाला आता डबल टिबल काम करायचे आणि लय पळायचे तुम्हाला, लय
ते पळायचे.
लय पळायचे बरं तुम्हाला, तुम्हाला लय पळायचे.
तुला कितली एकदा मला रुटीन सापडलोस तर कसं कसं आहे कसं कसं नाही.
आता वाटतं की सकाळ सकाळ कोणाच तरी
आलता गप्पट चालता
कोणाचा
दुसऱ्या गाडीवरला ड्रायव्हर.
पळा आता, पळायचंच आहे, पळायचंच आहे.
पळ बाबा पळ आता म्हणल्यासारखं काम होणार.
काय गरमी तर होईल.
आमचं लय भारी आहे इकडे. आता दिवसभर एसीची गाडी असती, लावली एसी.
झोपताल बिपताल दिवशीची गाडी आहे म्हणून झोपताल काय आणतात राशीला, तुम्हाला झोप नाही सुधरत. सुधरती म्हणा तशी.
गाडीत असल्यास कोण झोपतंय? पुढं मोत का कुवा दिसतंय, झोप कशी लागती.
हम्म. चला आता माझी देवपूजा झाली. फिरा. आता माझी देवपूजा झाली. मला एक दुधाची पिशवी आणून द्या. आंघोळ करा लवकर, कामाला निघा घराच्या बाहेर. सांगितलं नाही म्हणतात. मला झालं बाय फ्रीज वस्तू ठेवायला. बसू भरलं या.
लई बाचके नाचके काही बी ठेवायचे नाही मध्ये.
नाही काय महत्वाचंच आहे की सगळं भाजीपालाच आहे. बाचकन बोचके दररोज आल्यावर बघत आहे त्याला कशी काय ठेवीन मला माहित नाही.
काल ते सगळे आमच्या गाड्यावाल्याचा ग्रुप आहे का तिथला, सगळ्यांनी कना जागा बुक केलेल्या होती, म्हणजे जागा घेतलेल्या होत्या.
हम्म हम्म.
काल तिकडे गेलो तो लई भारी जागा आहे, मस्तपैकी पटांगण, ही हायवे आहे समोरच.
मग कसं करायचं मग आता? कसं करायचं मग?
मी काय म्हणतोय, एक दोन चार गुंठे आपण बी घ्यावी.
हा हो
तुझे दोन किडण्या आणि माझ्या दोन किडण्या एकायच्या.
एका की एका तुमच्या माझ्या किडण्याची काय नाही लागली तुम्ही. तुम्हाला किडण्याचे व्यवहार आहे, बाकी दुसरे कधी कोण सुधारले का तुमच्याकडे? किडण्यात विकू विकू संसार केला होता तुम्ही सगळ्यांनी. किडण्याची की जा तुम्ही. आमच्या मायबापानं किडण्या काय नाही शिकविलं आम्हाला.
बरं डोळे ऐकू तुझे मग
तुमच्या किडण्या बी आहेत का नाही चांगल्या काय नाही?
पाक गेलेत का खाणार.
तर तेच तर म्हणलं, किडण्या बी आहेत का नाही चांगल्या का गेल्या बिल्या? हम्म. आता मी बी दोन चार चपात्या करते, रात्रीची भाजी आहे ते खा जा. आता मी बी चाय घेते. जाते दोन दोन.
अरे संसार संसार जसं तव चुल्यावर. पळ बापा आता पळ. सकाळी उठ.
लय नेट लागायले, लय नेट लागत का काय की.
आता मी लोक नाव ठेवतील का
कशाला
कष्ट करायला?
काय संबंध आहे कुणाचा नाव ठेवण्याचा? का कुणी आणून देऊन घेऊन जगवीत आहे की कुणाचं?
म्हणतात आई तर बसून खाता देते, आई तर बसून खाता म्हणतात.
आ आयतं बसून कोण द्यायले? आयतं बसून दिल्यावर आले मला बसवा नळाखाली पाणी आलं की बरंच आहे की नाही चालूच असेल.
बंद कर.
काल कळ होतच की सपसपा वाजतोय. किती वाजले?
साडे सात सात वाजले.
आवडलं सात वाजलेत म्हणल्यावर झालाय काय सांडत तेल.
In direct pickup drop, in direct pickup drop.
आता मला टेन्शन आले कशाचं माहिती आहे का? आता दुपारचं रिकवर मला करायचं, दिवस मावळायचं, एक अर्ध ब्लाऊज शिवायचं.
तिथं काय येतोय तुम्ही माणसं सोडले आता कंपनीमध्ये पुन्हा काय तर हे नसतंय, थांबत नाही
किती वाजता आता उघडायचं?
ते. आता मग रुटीन आज लागायची आणखीन. आता तू कसं आहे काय तुझं इथलं झालं की चार वाजता जाऊन तिथं थांबायचं तुम्ही सामान हे घेऊन.
मग तीच की आता मला घरातली बी असं तरी घरातलं आवरते म्हणा मी यारवरीच आता बी झालंय माझं.
तुम्ही चार वाजता आलाय की त्या टायमाला तिथं आम्ही येऊन थांबलेलं असतं.
बटाटे द्यायचे, बटाटे शिजवून इथूनच नेत जाईन सोलून.
हो लय शिजवायचे नाहीत, तुला सांगतो जे किती किती शिजवायचे तेवढे पुरतील.
थोडेच थोडेच दहा पंधरा.
जेवढं होईल तेवढं गिरायक गिरायक तुटू द्यायचं नाही फक्त. पण सगळ्याला सांगायचं आता मग ह्या टायमाला रोज संध्याकाळी फक्त चालू राहील माझं दुकान.
म्हणूनच काल बंद,
आणि शनिवार रविवार फुल डे, फुल दिवस.
म्हणूनच काल ह्या टाईम
शनिवार रविवार सुट्टी असते मला, त्या टायमाला मग सकाळून लागायचं. आता
पाच दिवस नाईट
पाच दिवस संध्याकाळून, शनिवार रविवार सकाळून. मग तवा कुठं जाऊन मेळ लागतंय कामाचा पुन्हा.
काम करावंच लागतंय, परवडत नाही त्याच्यामध्ये. अजून धंदा बसूस तर वेळ आहे.
धंदा है पर गंदा है ये.
चिकट काम असतं मालक धंद्याचं कोण्या बी.
मार्केट गाजवायला आणि पुरी लाजवायला का नाही?
वडापाव खाऊ घालायला लागते आधी फुकट.
मार्केट गाजवाय पुरी लाजवाय. एक खायला बायकोला देणं होतंय का? पॅटीस त्या दिवशी द्या म्हणलं तर म्हणला संपलं न का आता पुढा फाडल्यावर मग यायला लागते.
मग खायचं नसते दुकानदारानं, कधी खायचं नसते, गिरायकाला द्यायचं असतं.
कधी खाते का हाय का त्याचं?
गाण्यात तेवढा हाणतंय चार पाच इकडून तिकडून येतोय.
ते काय ते ध्यानातच नाही वाढ.
एकच घेऊ का म्हणतो, एकच.
एकच घेऊ का म्हणतोय लगेच पुन्हा मी आल्यावर असते आज वाईलच.
चला उरकत घ्या आता,
उरकत नाही आता.
आता लई पळायचंय.
दुरी पळायची दुरी पळायची दुरी तुम्हाला मला नाही. मी तर काय आधीच पळते या, माझं तर काय टेन्शन नाही. मला मला हँडल होते, पण मला अजून डबल हँडल करायला लावायला सगळं.
चलो नाही तसं केल्याशिवाय तर पर्यायच नाही बाबा. लोकांचं ऋण पाणी फेडायचंय, इकडं आणखीन गाडी घ्यायची, लई स्वप्न मोठे मोठे आहेत, बंगला बांधायचा आहे
कोणाचे कोणाचे मायो तुमचे असतील बाई माय.
आपले.
खायचं बघा आधी नीट पोटभर हाय का आता गॅसला पैसे आहेत का बघा, ते टाके आणून तुझ्या दुकानावरती शिल्लक.
टाका बरं मित्रांनो पैसे आम्हाला खणा खणा खणा.
लाजच नाही बाया, कुठे विकून खाल्ले का काय की हातपाय देवाला इतके दिलेत की
बघा अशी अशी बायको पाहिजे, नाही तर लोकांनी फसवागिरी आमच्याकडे धंदा नसते.
म्हणूनच म्हणलं हातपाय काय आपले काम करीनात का, बसले एका ठिकाणी.
मजा केली अगं आतापर्यंत इतक्या कोणाला मी पैसे मागितलेत का? जी फक्त माझे जवळचे माणसं आहे त्यांनाच उसने पासने घेतोय देतोय. तसला इतका हलगट नाही ना मी.
माझ म्हणतं मागायला सकाळ सकाळ थोडं खावायला
कुणाला मागितले मजा केली का मी का त्यांना खरंच मागवलं का? लोकांसारखं टाका स्कॅनर, मला लई अडचण आहे.
का म्हणून कशामुळं काय लोकांचं तरी नाव घेत बसायचंय ना, आपलं स्वतःच तरी बदनाम करीत बसायचंय मला म्हणायचं.